पुढची बातमी, गोपीनाथ मुंडेंचा आज 11वा स्मृती दिन आहे. यानिमित्त गोपीनाथ मुंडेंच्या आठवणींना उजाळा देत मनसे नेते prakash mahajan यांनी भाजपवर निशाणा साधलाय. गोपीनाथ मुंडेंनी चळवळीतून उभा केलेला पक्ष आता प्रोफेशनल झालाय. मुंडेंचे शिष्य devendra fadnaviसांनीच पक्ष प्रोफेशनल केल्याची खंत असल्याचंही prakash mahajan यांनी म्हटलंय.
मनसेचे ज्येष्ठ नेते prakash mahajan आहेत. मला एक पहिला प्रश्न असा आहे, मुंडे साहेब जाऊन आज 11 वर्ष खरं तर झालेली आहेत. आजही एक आठवण अशी कोणती आहे की जी अजूनही तुमच्या मनातून जात नाही?
खरं म्हणजे गोपीनाथरावांची आठवण येत नाही असं क्वचित एखादा दिवस असेल. आजही परळीला जायला नको वाटतं. सर्वसाधारण असं असतं की बहीण गेल्यावर मेवण्याचं घर परकं होतं. माझ्या बाबतीत उलटं झालं, मेवना गेल्यावरच मला बहिणीचं घर परकं झालं.
चळवळीचा पक्ष आज तुम्ही कुठे पाहता त्या पक्षाला?
गोपीनाथराव स्वतःच एका चळवळीतून आलेले होते, त्याच्यामुळं चळवळीच्या कार्यकर्त्यांविषयी त्यांच्या मनात खूप आपुलकी प्रेम होतं. भारतीय जनता पक्षात त्यांनी कितीतरी असे कार्यकर्ते चळवळीतून आपल्या पक्षात आणले की कुठं चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आश्रय देणारे गोपीनाथराव आणि आज कुठं भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावणार बसणारे त्यांचे शिष्य म्हणवणारे भाजपचे नेते.
पण हे सगळे प्रवेश जे दिलेत तर ते गोपीनाथ मुंडेंचे शिष्य असल्या फडणवीसांनीच दिलेत.
गोपीनाथराव मुंडेंचं devendra fadnavisवर खूप प्रेम. अशा प्रकारे भ्रष्टाचारी लोकांना घेऊन सत्ता मिळवणं, टिकवणं हे काही अंतिम ध्येय असतं.
त्यांच्या शिष्याने केलं हे दुर्दैव वाटतं.
आता त्याच्यात देवेंद्रचा किती सहभाग आहे, बाकीच्यांचा किती, हा शोधाचा भाग आहे, पण आता देवेंद्रजीच लीड करत असल्यामुळं कदाचित असं वाटू शकतं ते.
चळवळीतून उभा केलेला पक्ष प्रोफेशनल झालाय, त्यांच्याच शब्दात सांगायचं झालं तर तो प्रोफेशनल झालाय आणि तो प्रोफेशनल करण्यामध्ये त्यांच्या शिष्याचा वाटा आहे याचं देखील त्यांना खंत आहे.